बघा संपूची आत्या, माझं अगदी ठाम मत आहे, फॅमिली कशी हवी या दिवाळीच्या फराळासारखी.
हं.
हो हो हो.
प्रत्येक पदार्थ महत्वाचा नाही का?
हो खरंय.
हा?
हो का?
हम्म.
म्हणून गेली पाच वर्ष तुम्ही जयदीपशी एक शब्दही बोलला नाहीत का?
दिव्या, मी त्याच्याशी बोलत नाही कारण तो एक नंबरचा गाढव माणूस आहे.
हम्म.
कारण तू गाढव आहेस.
हे पहा जयदीपचे दादा आणि वहिनी, तुम्ही साखरपुड्याला आला नाही ठीक आहे, पण आता लग्नाला असं करू नका हं प्लीज. हे बघा, या सणाच्या दिवशी खास ही विनंती करायलाच आम्ही आलेलो आहोत.
एक सांगू का, आमचा जयदीप ना मनाने अगदी चांगला आहे हो.
पण डोक्याने कमी, मेंदू तर अगदी त्या बेसनाच्या लाडवासारखा, अगदी तुळतुळीत, मध्ये एखादा बेदाणा पण सापडायचा नाही.
हो.
चमचे चणेश ग चकाका.
चरैक चरैक.
चर्य चपरे बा च मी चमचा तू चख्खा दू चबागी स चहेया.
Bad manners you, bad manners. असं चार चौघात कोड लँग्वेज मध्ये बोलणं म्हणजे वाईटच.
Bad manners with you, bad manners. चार चौघात असताना असं कोड लँग्वेजमध्ये बोलणं वाईट.
अहो दादा, त्या म्हणतायत त्यांच्या हेरंबचे डोके हे बुंदीच्या लाडूसारखे आहे.
हो तर, मेंदू म्हणजे कसा एकदम सुपीक, बुंदीच्या लाडवासारखे कंगोरे त्याला.
आणि स्वभाव तर अगदी गोड, मी तीन चार बेदाणे.
अगदी आमच्या आत्यावर गेलाय हा.
हम्म.
पण आत्याचा स्वभाव कसा आहे माहितीये? ह्या करंजी सारखा. इश्श, एक एक पापुद्रा उलगडावा तसा गोडवा अधिकच वाढत जातो.
आणि आमचे दादा वहिनी माहित आहेत का कसे शंकरपाळ्यांसारखे, हसून हसून फरकच नाही पडत.
हं.
गबस रे चिवड्या, बहुतेक वेळा फुकटच जातो, कुणीच खात नाही.
हम्म.
दिव्यू, यापुढे याला या घरात घ्यायचंच नाही. यापुढे या घरात याची entry cancel.
Cancel, cancel, cancel.
मी काय म्हणते विद्याताई, मला असं वाटलं होतं आज आम्हाला गणेशजी पण भेटतील.
हा.
गणेश काका जरा दुबईला अडकले.
ऑफिसच्या कामासाठी जाताना तिथल्या लोकांसाठी फराळ घेऊन गेले.
हो, वा वा वा, संस्कृती जपायलाच हवी.
या संपेने त्यांना अनारसे पण पॅक करून दिले.
हा, अनारसे,
काय झालं?
अनारसे, अनारस्यामध्ये जी खसखस असते ना, त्यापासून गांजा बनतो.
हा अनारसे. हा, म्हणजे गणेशजी ड्रग्सची तस्करी?
नाही हो नाही, दोन चार दिवसात येतील बाहेर. कस्टमने डिटेन केलंय त्यांना.
मला ही संपू ना जरा डेंजरसच वाटते.
खमंग कुरकुरीत चकली आहे चकली, तुम्ही पण जरा वचकूनच बर.
आता जयदीपला विनाकारण काही बोलायला जाऊ नका, समजलं ना?
हम्म.
नाहीतर दात बीत तुटायचे.
हा.
हो हो, हो. फराळ घ्या ना.
हा, फरा फरा.
हो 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 घेतो.
हो. नाही नाही, तुम्ही घ्या. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली, शुभ दीपावली. तुमच्याही परिवारात असतील ना फॅमिली मॅटर्स सारखे विविध कॅरेक्टर्स?
आणि ते करत असतील धम्माल वेगवेगळे मॅटर्स.
फॅमिली मॅटर्स परिवाराकडून सर्व रसिकांना शुभ दीपावली.
आनंदात झाड दारी झुलते डहाळी.